शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणारे यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गहू पिकासाठी पहिली फवारणी कोणती करायची, कधी करायची आणि कशासाठी करायची याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. आपण जर गहू उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, साधारणतः गहू पीक आपलं आहे पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान झाल्यानंतर आपल्याला गहू पिकाला पहिली फवारणी करून घ्यायची आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, गहू पिकाला तणनाशकाची फवारणी केल्यानंतर आपल्याला पाच ते सहा दिवसानंतर फवारणी ही करून घ्यायची आहे, ज्यामध्ये गहू पिकाला जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी, त्याच्या व्यतिरिक्त तणनाशकामुळे जो की गहू पिकाला शॉक आणि झटका बसतो आणि जो की पिवळेपणा गहू पिकाला असतो तर त्या त्यापासून त्याचे नियंत्रण करण्यासाठी आणि जास्तीत जास्त हिरवेपणा यासाठी आणि सोबतच शेतकरी मित्रांनो काही भागामध्ये या दरम्यान काळा मावा गहू पिकामध्ये दिसून येतो, तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला पहिली फवारणी ही करून घ्यायची. ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो गहू पिकाला जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी आपल्याला पी आय कंपनीचे बायोविटा एक्स याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. यासोबतच आपल्याला शेतकरी मित्रांनो झिंक बारा पर्सेंट ई डी टी असलेल्या कोणत्याही कंपनीचे वीस ते पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करत आहे. झिंकमुळे शेतकरी मित्रांनो जो की पिवळेपणा गहू पिकावरती आलेला आहे त्याचे हिरवेपणा यायला मदत होईल आणि गव्हाची वाढसुद्धा चांगल्या प्रकारे हे व्हायला मिळते. आणि यासोबतच जो की काळा मावा काही भागामध्ये असेल, ज्या भागामध्ये मावा असेल त्याच शेतकऱ्यांना याची फवारणी करायची आहे, नाहीतर घ्यायची काही गरज नाही. त्यामध्ये आपण सिंजंटा कंपनीचे अलिका, ज्यामध्ये साईम थायमिथॉक्झान प्लस लांबडा सायलिथिन हा घटक आहे, याचा पंधरा मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. जे तीन घटक सांगितले आहे शेतकरी मित्रांनो त्याची एकत्रित फवारणी आपल्याला पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला गहू पिकाला करून घ्यायची आहे. या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त गहू उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचे आहे. धन्यवाद.